नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये भाऊच्या धक्क्यावरती काल एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळाला. काल पहिला आठवडा होता, त्यामुळे कुठलाही सदस्य बिग बॉसच्या घराबाहेर गेला नाही, सगळे सदस्य हे सेफ झाले. पण ट्विस्ट असा होता की हे जे काही सगळे सदस्य सेफ होते, नऊच्या नऊ कंटेस्टंट पुन्हा एकदा पुढच्या आठवड्यामध्ये त्यांना नॉमिनेट करण्यात आलं. त्यामुळे काही पे खुशी काही पे गम अशी परिस्थिती निर्माण झाली होती. पण मित्रांनो, हे जे काही नऊ सदस्य नॉमिनेट आहेत त्या नवी सदस्यांना आता पुन्हा एकदा एक संधी आहे की चांगला खेळ करून जास्तीत जास्त मतं आपल्याकडे कशी खेचता येतील हे त्यांना आता करायचं आहे. मित्रांनो, काल रितेश भाऊने खूप छान एक ट्विस्ट आणला, काही सदस्यांना आपली जागा दाखवून दिली. जे काही नॉमिनेट सदस्य आहेत त्यांच्याबद्दल मी बोलतोय. आता इथे बघा, जी काही इव्हिक्शनची प्रक्रिया काल पार पडली त्याच्यामध्ये तीन तीन सदस्यांच्या जोड्या रितेश भाऊने केल्या होत्या. ते तीन तीन सदस्य रितेश भाऊ बोलवणार, त्यापैकी दोन सदस्य हे सेफ असणार आहे आणि एक सदस्य बॉटमला असणार आहे. आता इथे पहिली तिघांची जोडी रितेश भाऊने बोलवली, सागर, दीपाली आणि करण. आता याच्यामध्ये मला वाटलं होतं की करणला रितेश भाऊ ठेवतील, कारण ज्या पद्धतीने करण थोडासा ओव्हर कॉन्फिडन्सने सांगत असतो की माझे फॅन्स मला वाचवतील, मी सेफ असणार आहे, तर इथे करणला त्याने बॉटमला ठेवलं आणि सागर आणि दीपालीला सेफ केलं. त्यानंतर पुढची तिघांची जी जोडी बोलवली त्याच्यामध्ये रुचिता, अनुश्री आणि दिव्या. इथे सुद्धा रुचिता ज्या पद्धतीने गेम खेळते आणि थोडीशी ती निगेटिव्ह दिसते, तर इथे रितेश भाऊला किंवा बिग बॉसला दाखवून द्यायचं होतं रुचिताला की जर तू अशीच गेम खेळत राहिली, नुसता आरडाओरडा करत राहिलीस तर तुला लोक अजिबात वोटिंग करणार नाही. हिला सुद्धा बॉटमला ठेवलं आणि अनुश्री आणि दिव्याला सेव्ह केलं. त्यानंतर पुढची जोडी आली ती म्हणजे रोशन, प्रभू आणि राधा, या तिघांना बोलवलं जातं. आता इथे सुद्धा बघा, राधाबाईचा बिग बॉसच्या घरामध्ये कुठलाही गेम नाही, त्यामुळे तिला सुद्धा जर तू अशीच खेळत राहिली तर तू बिग बॉसच्या घराबाहेर लवकर जाऊ शकतेस असं दाखवून दिलं आणि तिला बॉटमला ठेवलं आणि प्रभू आणि रोशनला सेव्ह केलं. आता इथे राधा, करण आणि रुचिता हे तिघे बॉटमला होते आणि या तिघांनाही कदाचित बिग बॉसने जागा दाखवून दिली की आता करणला तर तू ओव्हर कॉन्फिडन्स राहू नको, त्यानंतर रुचिता अशा पद्धतीचा गेम तू खेळू नको, आरडाओरडा करू नको किंवा मग अपशब्द वापरू नको असं कदाचित बिग बॉसला सांगायचं असेल. राधाबाईने अजून गेमला सुरुवात केली नाही तर तू खेळ, नाही तर बिग बॉसच्या घराबाहेर जाशील असं म्हणून या तिघांना हे बॉटमला ठेवलं आणि तिघांनी काही गोष्टी ह्या मान्य केल्या. जसं की राधाने सांगितलं की मला अजून गेम कळालेला नाही, मी समजून घेण्याचा प्रयत्न करते, हे तिने स्पष्ट मान्य केलं. तर रुचिताने इथे स्पष्टपणे मान्य केलं. ती सांगत होती की मी मूर्खपणा केला, ती की सहज मी देऊन टाकली, जर ती चावी माझ्याकडे असती तर मी त्या सेफ लोकांमध्ये बसले असते, मी इथे नॉमिनेट झाले नसते. पण करण ठाम होता की मी वाचू शकतो, माझे फॅन्स मला वाचवू शकतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तिघांनी आपली कारणं सांगितले. पण मित्रांनो, आता हे नऊच्या नऊ कंटेस्टंट नॉमिनेट आहेत. आता याच्यामध्ये गेल्या आठवड्याचे त्यांचे वोट काउंट आणि या आठवड्याचे वोट काउंट मिळून एक सदस्य हा पुढच्या आठवड्यामध्ये बिग बॉसच्या घराबाहेर जाऊ शकतो. तर आत्ताचे Opning Voting trend आलेत, बघूया कोण आहे टॉपला, कोण आहे बॉटमला, कोण जाऊ शकतो या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर. तर मित्रांनो, सोशल मीडियावर घेतलेला हा ओपनिंग पोल आहे. तर बघूया कोण आहे टॉपला, कोण आहे बॉटमला. तर या ओपनिंग पोलनुसार राधाबाई अजूनही बॉटमलाच आहेत, त्या नवव्या स्थानी आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे राधाबाईंचा गेम जास्त बिग बॉसच्या घरामध्ये दिसत नाही, त्यामुळे त्यांना फारशी अशी वोटिंग होताना दिसत नाही, त्या बॉटमलाच आहेत. नंबर आठची गोष्ट करायची झाली तर अजूनही इथे रुचिता जामदारच आहेत. त्यांचाही बिग बॉसच्या घरामध्ये गेम आहे, पण तो थोडासा निगेटिव्ह जातोय. अजून देखील त्या समजून घेताना दिसत नाहीये रुचिता. अजूनही त्याच पद्धतीने म्हणजे आरडाओरडा, त्यानंतर अपशब्द वापरणे, थोडासा निगेटिव्ह गेम खेळणे, याच गोष्टीकडे त्यांचा फोकस आहे आणि आजच्या दिवसामध्ये तुम्हाला ते परत एकदा पाहायला मिळणार आहे. त्यानंतर सातव्या स्थानी आहे तो म्हणजे प्रभू शेळके. प्रभू शेळकेचा बिग बॉसच्या घरामध्ये गेम आहे, एंटरटेन करण्याचा तो नक्कीच प्रयत्न करतोय. प्रभू शेळके हा मागच्या काही वोटिंग ट्रेंडमध्ये अगदी बॉटमला होता, नवव्या स्थानी होता, तो आता सातव्या स्थानी आलेला आहे. नंबर सहाची गोष्ट करायची झाली तर इथे आहे अनुश्री माने. अनुश्री मानेने अजून आपले पत्ते जास्त ओपन केलेले नाहीत, पण अनुश्रीने चावी चोरली हे मात्र स्पष्ट झालं. ज्या पद्धतीने चावी चोरून सुद्धा जी काही ती बिग बॉसच्या घरामध्ये वागते तसं काहीच घडलं नाही. कोण असेल तो चावी चोर, याच्यामध्ये ती सुद्धा त्या रांगेमध्ये कोण असेल बाबा हा चावी चोर, पण सगळ्यांना शॉक केलं तिने चावी चोरून. तर अनुश्रीने आता काय म्हणा आपण की एक एक पत्ता ओपन करते. अनुश्री सध्या सहाव्या स्थानी आहे. नंबर पाच वरती आली ती म्हणजे दीपाली सय्यद. दीपाली सय्यद चांगला गेम खेळते. काल ज्या पद्धतीने डान्स केला, जो काही नृत्य आविष्कार दीपालीबाईंनी सादर केला, जबरदस्त. लावणी नाचावी ती कशी हे दीपालीकडनं बाकीच्या लावणी ज्या नृत्य करतात ते त्यांनी शिकावं. दीपाली मॅडम सध्या पाचव्या स्थानी आहे. आता नंबर एक ते चार कोण असणार आहेत, कारण यांच्यामध्ये तगडी कॉम्पिटिशन सध्या वोटिंगमध्ये पाहायला मिळते. नंबर चार वरती आहे तो म्हणजे करण सोनावणे. करण सोनावणेची ऑरेंज ज्यूस गँग ही त्याला तगडी सपोर्ट करताना दिसते. करणने थोडासा गेम खेळायला पाहिजे, चांगला गेम खेळतो, बाकी तुझे फॅन्स तुझ्या पाठी नक्कीच उभे आहेत. करण सोनावणे हा चौथ्या स्थानी आहे. नंबर तीनची गोष्ट करायची झाली तर इथे आहे दिव्या शिंदे. दिव्या शिंदेला सोशल मीडियावर तगडा सपोर्ट मिळताना दिसतोय, तगडा तगडा सपोर्ट मिळतोय, खूप सारी वोटिंग तिला होताना दिसते. नंबर तीन वरती आहे ती. नंबर दोन वरती आहे तो म्हणजे सागर कारंडे. सागर कारंडे यांनी काल ज्या पद्धतीने परफॉर्मन्स दिला, सागर आणि करण सोनावणे, ज्या काही सोनावणे आणि कारंडे वहिनी म्हणून जे काही आले, जे काही रोस्ट केलं ना, ते तुफान होतं. आणि सागर कारंडे सध्या बिग बॉसच्या घरामध्ये आणि बिग बॉसच्या घराबाहेर देखील सागरची चर्चा होताना दिसते, त्यामुळेच सागरला चांगली वोटिंग होताना दिसते. आता बिग बॉसचा एक नियम आहे, ज्याची बिग बॉसच्या घरात बिग बॉसच्या घराबाहेर चर्चा त्याचाच नंबरवरचा असा आहे. त्यामुळे सागर सध्या दुसऱ्या स्थानी आहे. नंबर एक वरती अजून आहे तो म्हणजे रोशन भजनकर. रोशन भजनकरला टॉपची वोटिंग होताना दिसते. मित्रांनो, हे जे एक ते चार सदस्य आहेत यांना तगडी वोटिंग होताना दिसते. यांच्यामध्येच मला असं वाटतं की कॉम्पिटिशन वोटिंगमध्ये पाहायला मिळतंय. तर अशा आहेत सध्याचे Opning Voting trend. आता या आठवड्यात कुठला तरी एक सदस्य हा बिग बॉसच्या घराचा निरोप घेणार म्हणजे घेणारच. आता तो कोण असेल हे या चार पाच दिवसामध्ये जो कोणी चांगला गेम खेळणार आहे तो बिग बॉसच्या घराबाहेर जाणार. पण सध्या तरी राधा असेल, रुचिता असेल आणि प्रभू शेळके असेल, या तिघांवरतीच बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्याची टांगती तलवार असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही वोटिंग केली असेलच तर तुमचा सपोर्ट कोणाला आहे यापैकी आणि कोण जाऊ शकतो या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.